म्हणून म्हणलं मी नका हे करू म्हणून.
काय करते ठेवून?
काय करते म्हणजे काम येणार नाही का? गाडी काय खेळ नाही काय लगेच घेता येईल का? खेडेगाव आहे का? पाहिलं नाही का तुम्हीच तर सांगा नसता मला की हे इकडे हे लय लांब आहे. ते घर विचारत होतं, ते विचारत विचारत आला मेन म्हणजे की श्रुती लुंगे म्हणून कुठं राहतात म्हणून.
काय करायचं? हात धुवायचे? बर धो, चल तू तुझ्या हाताने धुय, तुला धुता येते ना? नाही धुता येत? मम्मा कोण धुवून घे, मम्मा ती तिकडे वाढते, चल मी धुवून देऊ. चल कसं धुवायचं? हां चल चल चल. पंपलं त्यातलं पाणी दे त्यात त्याला.
घ्या दुसरं
श्रुती
आवरलं पटकन तू पण.
शाळेत नाही यायचं तुला? मग कधी आवरलं का तू सगळं? नाश्ता केला का तू? हो नाही हो.
काय माहिती.
बर पूजा झाली का?
आत्ताच झाली बाबा,
पूजा केल्याशिवाय आम्हाला काहीच काम होत नाही बुवा, बघा सगळ्यांनी.
आत्ताच झाली, 2-3 दिवस झाले केली नव्हती. तर कालच पाणी आलं आमच्याकडं मेन म्हणजे, कारण की 8 दिवसाला येत असतं तर ते 2-3 दिवस लेट झालं. कालच पाणी आलं, पाणी पण नव्हतं
तर मग जाऊ मी आता. पप्पा कधी येणार? मला गाडी घेऊन जायची ती शोरूमला दाखवायला.
म्हणून म्हणलं मी नका हे करू म्हणून.
काय करते ठेवून?
काय करते म्हणजे काम येणार नाही का? गाडी काय खेळ नाही काय लगेच घेता येईल म्हणून दुसरी डबल. आत्ताच हप्ते फेडले त्याचे.
पण त्यांना नाही पाहिजे ती गाडी, मग काय करते ठेवून? कोणाला काम येणार नाही, तुला तर काही गाडी येत नाही, त्याच्यामुळे विषय येत.
शिकू शकते मी.
तू शिकू शकतेस होती, पण ती गाडी कशावर वर पडली झडली मग काय करशील?
<laughs> शिकल्यावर कसं काय पडणार बरं, काही बी कसं बोलता बरं.
सांगून थोडं तर मला भीती वाटते म्हणून नाही शिकवत मी तुला. पडली गेडली वरातला घेऊन.
अरे वा, तुम्हाला काय भीती आली त्याच्यात?
पण तुला काय लागते कशाला?
आता कामी नाही येणार का? आणि ते पोरगं शाळेमध्ये चाललं, शाळेत सोडायला यायला त्याला कामी नाही येणार का?
शाळा लांब आहे का तिची?
तरी आत्ता इथं चालला तो, नंतर अजून कामी नाही येणार का? 2 वर्षांनी अजून डबल घ्यायची का?
तर विषय असा आहे की ही म्हणती गाडी विकू नका,
तसं बी तर तुम्ही मला नेत नाही कुठं.
गाडी विकू नका हिचं म्हणणं आहे. पण काय आता गाडी ती माझ्याकडे ऑलरेडी एक गाडी, माझी गाडी पप्पाला द्यायची आहे आणि पप्पाला माझी गाडी द्यायची आहे आणि यशची गाडी मला वापरायला आहे, यशची पण आहे. आणि जास्त करून मी रामसोबतच असतो, त्याच्यामुळे मला काय त्या गाडीचा काही वापर नाही, म्हणून म्हटलं ही गाडी आपण विकून टाकू. काय म्हणते? पण हिचं म्हणणं आहे की ती गाडी हिला पाहिजे. वरद नको मारू, लईच पोरांसोबत राहून शिकायला लागला गाड्या काय काय श्रुती हो.
मला म्हणजे माझं असं म्हणणं होतं की नको विकायला, कारण की नाही का आपल्याला ती पुढं कामी येणार आहे. तर मग घरामध्ये एकच गाडी राहील, चालवणारे तुम्ही दोघं जण.
जेव्हा येईन तेव्हा घेऊ तर मग. हा तर मला
तुम्हाला म्हणजे आपल्याला कुठं जायचं असेल तर मग ते येऊस तर थांबावं लागेल, त्यांना कुठं जायचं असेल तर मग म्हणजे आपण येऊस तर त्यांना थांबावं लागेल.
यश आहे ना, यश वर्षभर तोपर्यंत बघूत ना दुसरी गाडी आपण, जर काम पडलं तर बघू तर खरी काय होतं काय नाही.
वा रे वा, का खेडेगाव आहे का? पाहिलं नाही का तुम्हीच तर सांगा तसं मला की हे इकडे हे लय लांबे ते लय लांबे, मी नाही जात ना असं तसं.
आपले नाही विकायला लागलो, त्यांची विकायला लागलो आपण. आपली गाडी काही एवढी ती चालवणार नाही,
तर मग तेच ना,
ती शिकायला लागली आपली गाडी आताच. आता आज एका जणांनी मागितली ती 50,000 रुपयात मागितली मित्रांनो. बघू आता काय करायचं काय नाही. <clears throat> माझं तर म्हणणं आहे की विकून टाकू, ते सांगा मी नंतर तुला, आत्ताच कशाला.
मग काय करणार तुम्ही पैशाचं? जाऊ दे मग, मला सोनं करून द्या. <laughs> त्या पैशाचं सोनं करून.
तुझ्यासाठी ते सरप्राईज आहे, ते तुला आल्यानंतर दिसेनच कळनच काय विषय काय नाही.
नाही तर मग वरच नावावर टाकून द्या.
नावावर काल टाकायची काही पण, पहिलेच खायला पैसे नाही तू म्हणते नावावर टाकायची, काही पण बोलते गाड्या.
मग सेव्हिंग नको का काही?
करता येईल ना सेविंग, असं थोडी की नाही. सेविंग अशी एकदम थोडी टाकत असते, थोडी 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 सेविंग करायला लागत असते.
कधी होईल, कधी कधी होईल?
होईल ना. कधी चालली शाळेत घेऊन त्याला?
आता निघायचं होतं मला, कपडे भिजू घातले, हे भांड्याचा राडा पडला किती मोठा. आज उशीर झाला, तो आवरतच नाही पटापटा पटापट. इकडे इकडे.
वरद इकडे ये.
हा
इकडे वरद, इकडे माझ्याकडे इथं बरं, अशी मागे सर. आपली गाडी विकायची, गाडी देऊन टाकायची आपली, त्या माणसाला बाबाची गाडी देऊन टाकायची, त्या माणसाला
म्हणजे आपण कसे आता दुकानातून विकत घेतो, ते दुकानातून कशी विकत घेतो आपण, तशी आता ती दुसऱ्याला विकायची.
गाडी देऊन टाकायची का आपली बाबाची? बाबाची आपली आहे ना, बाबाची देऊन टाकू ना. काय करायची ती गाडी देऊन टाकू ना. काऊन तुला पाहिजे का? तुझ्यासाठी मग मी मोठी मोठी गाडी आणून ना नंतर इथं आपल्या घरी तुझ्या बड्डेला बाबाची देऊन टाकू ना.
ही फ्रीज देऊन टाकायचं का मग? फ्रीज देऊन टाकायचं
फ्रीज देऊन टाकायचं का मग? काही पण नाहीच म्हणतो ते, आपली स्वतःची वस्तू असली ना तर द्यायची ना आहेच म्हणतो त्याला.
तुला कळतं सगळ्या गोष्टी. बघ माझं लेकरू पण नाही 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 म्हणायला लागलं.
अरे श्रुती रिकाम, अरे दारात गाड्या लावायला जागा नाही आणि कुठं ठेवती गाडी ती? अजून एक तिसरी यशची गाडी राहिल्यावर जागा राहत नाही गाड्या लावायला, कोणी येऊन गाडी घासून जातं. रिक्षा गल्ली गल्लीतून गाडी रिक्षा जात नाही, आपल्या गाड्या लावली तीन तीन.
म्हणजे जागा नाही म्हणून मग आपलं विकून टाकायचं का सामान? वारे वा. असं काय
पत्रावर बांधते का पत्रावर ठेवते का मग?
हां, पत्रावर ठेवायची गाडी, गाडी पत्रावर ठेवायची. हां हां हो ना, हां आपलीच ना, बाबाच ठेवायची. बाबाची देऊन टाकू आपण त्या माणसाला आज गाडी. हो देऊन टाकायची ती पिल्लू, देऊन टाकू ना.
नाही, मी काय म्हणते, आज तू काय खाल्लं?
काय खाल्लं तू सांग बरं?
कॉर्न.
कॉर्न, कॉर्न काल खाल्लं ना बरं तू?
कॉर्न काल खाल्लं, आज सांग मला. Sweet corn. आज काय खाल्लं?
उपमा बेसन खाल्लं त्यांना तिखट आज आहे ना? टिट्टी होतं का रे? हो. तर विषय काय असा आहे की गाडी आम्हाला ती विकून टाकायची आहे आणि मी ती गाडी आज घेऊन जाणार आहे. बघतो आता काय होतं काय नाही. आज हिचं म्हणणं एवढंच आहे की गाडी राहू द्या, ती विकू नका आणि मला चालवायला शिकवा आणि मग मी चालवते आणि मग मी मम्मीला नेऊन सोडून कामावर, वरदला नेऊन सोडून. फक्त हिला एवढ्यासाठीच गाडी लागते ती, बाकी काही नाही बरं.
काहून मग माझ्या कामासाठी मी नाही जाऊ शकत का? मी कशाला तुम्हाला परेशान करेन मग?
काय कामाला जावं लागतं तुला बाहेर? काय काम असते तुझी?
मग काही सामान विमान आणायचं असलं किंवा आता मला पार्लर बिर्लरला जायचं असलं, तसं तर आता जाणंच होत नाही,
हिला नाही म्हणत नाही बरं. काल मला ऐकून दाखवा लागली की मी आयब्रो केले नाही, हे केलं नाही, ते केलं नाही, किती झाले.
जातच नाही.
हिला म्हणलं तुझ्याकडे पैसे राहते, तू जायचं आणि करून यायचं.
नाही, पैसे नसते माझ्याकडे.
ही म्हणती पाकिट भरलेलं पाहिजे फुल तेव्हा करन. तसं थोडी असतं, पैसे खर्च करण्यासाठीच असते.
पैसे माझ्याकडं असते, पण ते नाही का असे, हा हे ठेव मग मी नंतर मागतो, हे ठेव मग मी नंतर मागतो, असं करता तुम्ही, म्हणून मग ते खर्च वाटत नाही मला.
कशाला नंतर मागतो? कधी मागितले मी? हा राहू दे,
तुम्ही कसं करता मला, हे 500 रुपये धर ठेव, मी मागन तेव्हा दे, असं असं बोलून ठेव म्हणता.
ठेव. म्हणजे तुझ्याकडे काय देतो मी?
मग ते माझे कशावरून झाले?
आता तुझ्याकडे जेवढे पैसे तेवढे दे बरं.
तुम्ही असं म्हणायला पाहिजे ना, हे ठेव, नाही हे ठेव आणि धर खर्च कर.
ते जेवढे पैसे ठेवेल तेवढे देऊन टाका आता माझ्याकडे, देऊन टाक जेवढे.
पैसेच नाही त्याच्यामध्ये.
हा आहे मी पाहिले काल, चिल्लर गिल्लर जे काय असेल ते देऊन टाक.
नाही, पैसेच नाही त्याच्यात.
आपली तर कोण आलं होतं परवा दिवशी सांगायचं तर राहिलं ते.
हा एक फॅन आली होती आम्हाला भेटण्यासाठी. आता त्यांच्यावरती म्हणजे एक व्हिडिओ बनवू आम्ही परत.
हां त्यांना म्हणले की आम्हाला बोलवा, हा म्हणजे आम्हाला व्हिडिओमध्ये यायचं आहे तुमच्या.
हा, त्या अचानकच आलेल्या त्या, मला माहित नाही. आमचं घर विचारत होत्या, त्या विचारत विचारत आला मेन म्हणजे की श्रुती लुंगे म्हणून कुठं राहतात म्हणून. तर सापडलं, शोधलं त्यांनी घर, म्हणजे इथं जवळच राहतात त्या. तर घरी आल्या, भेटल्या, मला बोलल्या, इतका आनंद झाला त्यांना म्हणजे भेटून बोलून खरंच छान वाटलं. आणि असं म्हणजे फॅन म्हणून कोणीतरी भेटायला घरी आलं,
खूप मोठी गोष्ट आहे. काय
खरंच मला म्हणजे असं वेगळंच वाटलं. हे तर नव्हते घरी आणि नेमकं तुम्ही नेमकंच बाहेर गेले, नेमकंच ते आल्या, असं झालं ते.
मी नव्हतो तेव्हा. ते आता व्हिडिओ बघत असेल ते म्हणतात की आम्ही डेली व्हिडिओ बघते, डेली व्हिडिओ.
हा, ते म्हणतात मी डेली व्हिडिओ बघते म्हणून.
तर आता हा व्हिडिओ बघा, तर आपण नक्कीच परत भेटू. मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण घेतला आहे, तर परत आम्ही नक्की भेटणार आणि व्हिडिओ येईल तुमच्या पुढं, त्यांचा आणि आमचा, कारण की इथल्याच आहे त्या पण. आणि काही जॉबच्या वगैरे पण ऑफर आणल्याच होत्या त्यांनी, तर ते पण बघू पुढे काय होतं त्याचं.
काय होतं काय नाही.
तर
काय वर तू, अरे ते पाणी कालचं असन वरत, चांगलं पाणी.
बॉटल भरायची आपल्याला. चाल. ते पप्पा काही टाइमपास करायला लागले कवा त्यांनी मला गुंतवून ठेवलं.
हो वरत काय आलं, काय झालं? अरे याच्या करदुडा खाली खाली येतो बरं. आणि तो दोरी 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 ते दाखवला न दाखवत ना का. हे बघा चड्डी, चड्डी खाली गेली, दोरी खाली आली. दोरी नाही करदुडा म्हणतात त्याला वरत, करदुडा असतो करदुडा.